श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीयेत त्या महिलांसाठी आनंदाची बातमी. नव्याने अर्ज करणाऱ्या महिलांसाठी देखील एक आनंदाची बातमी. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता कधी येणार आहे याची अधिकृत बातमी आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक अपडेट्स, सरकारी नोकरी या सर्वांची माहिती मिळेल. तर जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट नक्की जॉईन करा किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण वृत्त. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना 1 जुलै पासून सुरू केली. या अंतर्गत राज्यातील जवळपास 1 करोड 60 लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. याचा पहिला टप्पा पुण्यामध्ये पार पडला. त्यावेळेस 17 ऑगस्ट पर्यंत पहिल्या टप्प्यात 1 करोड 2 लाख महिलांना लाभ मिळाला. त्याचप्रमाणे दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्यातील 52 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. परंतु अद्याप देखील काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीयेत. तर त्यांनी काय करायचं आणि त्यांचा हप्ता कधी येईल याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची आज एक महत्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळेस राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुड न्यूज दिलेली आहे. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यावर 1 रुपया आलेला आहे, अशा महिलांना पैसे मिळाले नाहीत, ते लवकरच येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यावर पैसे येतील. त्याचप्रमाणे काल एक माहिती आपल्याला मिळालेली की नव्याने अर्ज करणाऱ्या महिला ज्या सप्टेंबर महिन्यात अर्ज करतील त्यांना उर्वरित 2 महिन्यांचे पैसे मिळणार नाहीत, अशा प्रकारची काल आपल्याला बातमी होती. परंतु तो निर्णय बदलण्यात आलेला आहे आणि आज जे अपडेट आपल्या समोर येत आहे त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आज जरी ज्या महिलांनी अर्ज केले तर त्यांना एकत्रित 3 महिन्यांचे पैसे येतील, म्हणजे 4,500 रुपये तुम्हाला मिळतील. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा अर्ज मुदतवाढ ही वाढवलेली आहे. तुम्ही 31 सप्टेंबर पर्यंत हा अर्ज करू शकता आणि तुमचा अर्ज जर अप्रूव्ह झाला या महिन्यात तर तुम्हाला एकत्रित 4,500 रुपये मिळतील. त्याचप्रमाणे ज्या महिला भगिनींना 2 हप्ते मिळालेले आहेत अशा महिलांना 14 ते 17 सप्टेंबर या दरम्यान आणखीन एक महिन्याचा लाभ मिळणार आहे, म्हणजे 1,500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होतील. त्याचप्रमाणे काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, पैसे आले नाहीत, जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, ऑगस्टमध्ये भरलेला आहे, आधार पण लिंक आहे, तर अशा महिलांना 2-3 दिवसात पैसे मिळतील, ते पण एकत्रित 3 महिन्यांचे मिळतील. तर अशा प्रकारची अपडेट आपल्या समोर येत आहे. आपल्या खात्यात पैसे जमा झालेत का नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे तिसरा हप्ता पाहणाऱ्यांसाठी महिलांसाठी आनंदाची बातमी, 14 ते 17 तारीख या दरम्यान तुमचा तिसरा हप्ता जमा होणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येकाने पैसे जमा न होण्याचं महत्वाचं कारण म्हणजे तुमचं आधार लिंक हे दुसऱ्या कार्ड बँकेशी असेल तर त्या बँकेत पैसे जमा होतात. त्यामुळे तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, पैसा जमा न होण्याचं कारण तेच आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या बँकेत आधार लिंक केलं असेल त्या जुन्या बँकेत चेक करा, पैसे आले असतील किंवा आधार सीडिंग नसेल तर आधार पहिले सीडिंग किंवा आधार लिंक करून घ्या. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. या दोन महत्वाच्या बातम्या समोर येत आहेत. त्याचप्रमाणे आणखीन एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे की त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावरून सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही फ्रॉड कॉल तुम्हाला येत आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारची माहिती त्यांना देऊ नका, OTP share करू नका. यामुळे भरपूर काही तुमचा डेटाबेस हॅक होऊ शकतं, तुमचे अकाउंट झिरो होऊ शकतात. त्यामुळे अशा अफवांना बळी पडू नका. तुम्हाला काही अडचण असेल तर 181 या नंबरवर फोन करू शकता किंवा 9861717171 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आधार कार्ड संबंधित तुम्हाला काही माहिती हवी असेल तर 1947 या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.